बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
की या लढाईमध्ये जिंकायचं असेल तर आता या लढाईमध्ये जुना जाणता सचिन तेंडुलकरच उतरला पाहिजे आणि केपी साहेबच यामध्ये उतरले पाहिजेत, कारण की अनुभव प्रचंड आहे, एक अनुभवी नेतृत्व आहे. या आजऱ्यापासनं राधानगरी भुदरगड पर्यंत सगळ्यांना माहिती असणारं नेतृत्व आहे. अनेक वेळा अनेकांशी संपर्क आलेला आहे आणि म्हणून याच नेतृत्वाने ही लढाई केली तर निश्चितपणे मशाल ही यावेळी फज्जा गाठणार हे मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून केपी साहेबांची उमेदवारी जाहीर झाली, रणधुमाळी चालू झाली, आदमापूरला प्रचाराचा नारळ फोडायला मला वाटते केपी साहेबांची पत्रिका जरा चांगली दिसते विचारा. म्हणजे उद्धव साहेब या राज्यामध्ये कुठे गेले नाही, परंतु केपी साहेबांच्या प्रचाराचा शुभारंभ करून आई अंबाबाईचं दर्शन घेऊन महाराष्ट्र सर करायला ते या ठिकाणी गेले. ते आदमापूरमध्ये बाळूमामाचं दर्शन घेतलं, आई अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि या महाराष्ट्राच्या प्रचाराची सुरुवात केपी साहेबांच्या पासून त्या ठिकाणी. आणि म्हणून आम्हा सगळ्या मंडळींना विश्वास आहे की गेल्या 10 वर्षामध्ये काय झालं, स्वर्गीय PN साहेबांच्या नेतृत्वाखाली या राधानगरी तालुक्यामध्ये काँग्रेस ही भरभक्कम राहिली, काँग्रेसची ताकद ही मोठी राहिली, परंतु काँग्रेस राष्ट्रवादीच्या या आघाडीमध्ये कायम आम्हाला राष्ट्रवादीला ही जागा द्यावी लागत होती. आणि मधल्या 10 वर्षामध्ये थोडं इकडं तिकडं काही गोष्टी घडल्या, कारण की काही त्रासाचे विषय होते. जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, मार्केट कमिटी असेल, या सगळ्यातून काही अडीअडचणीला काँग्रेसच्या लोकांना सामोरं जावं लागत होतं. आणि मग थोडा वेगळा विचार मागच्या 10 वर्षात 2 वेळा काँग्रेसच्या काही लोकांनी या ठिकाणी घेतला, हे जग जाहीर आहे. मी बोलतोय काही नवीन बोलतोय अशातला काही विषय नाही, बरोबर आहे ना? हा, त्यामुळं 10 वर्षातले जे काही निकाल या मतदारसंघामध्ये लागले त्या मतदारसंघाच्या निकालाची आकडेवारी काढली आणि काँग्रेस जर वजा केली तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की उद्याचा निकाल काय लागणार आहे, हे मी ज्योतिषाला कुठल्या विचाराची गरज या ठिकाणी.
या राधानगरीतल्या काँग्रेसनं सातत्यानं काही स्थानिक विषयामध्ये विरोधी पक्षाला मदत करण्याची भूमिका काही ठिकाणी झालेली आपण पाहिलं, परंतु आता तसं आपल्याला कळून चालणार नाही. आता आपली जबाबदारी आहे, ज्या पद्धतीनं स्वर्गीय PN Patil साहेबांच्या माघारी आता करवीरमध्ये राहुल पाटलांना निवडून आणण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जबाबदारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी जाहीरपणे सांगितलं की ऋतुराज पाटलासारखा आज राहुल पाटील माझ्यासाठी आहे आणि करवीरमध्ये कुठल्याही परिस्थितीत PN पाटलांचे सुपुत्र निवडून येणार हा जीवाचे रान बंटी पाटील या ठिकाणी. आता काँग्रेस म्हणून ही ज्यावेळी जबाबदारी घेतो त्यावेळी तुम्हा राधानगरीतल्या काँग्रेसवाल्यांची देखील मोठी जबाबदारी. ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांनी मला बोलवून तिथं सांगितलं की आता सगळी जबाबदारी मी सतेजकडे देतोय, त्यावेळी मला निश्चितपणे अभिमान वाटला, आनंद वाटला की या राज्याचं नेतृत्व आज आपल्यावर विश्वास ठेवतं, या राज्याचं नेतृत्व हजारो लोकांच्या समोर सांगतं की सतेज तुझ्यावर जबाबदारी आहे, परंतु ही जबाबदारी ज्यावेळी माझ्यावर येते त्यावेळी ही माझ्या एकट्याची जबाबदारी नाही, तर इथं बसलेल्या तुम्ही प्रत्येक जण बंटी पाटील आहात हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. इथं बसणारा प्रत्येक जण PN Patil आहे, इथं बसणारा प्रत्येक जण बंटी पाटील आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ही निकालाची लढाई आहे, आज नाही तो कभी नाही अशी लढाई या ठिकाणी आहे. आता जर या राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही तर उद्या या राज्याचं भवितव्य काय होईल आम्ही या ठिकाणी सांगू शकत नाही. आजच आम्हाला निर्णय घ्यावा लागेल, आजच आम्हाला ताकदीनं या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उभं राहावं लागेल, कारण की आता एक टप्प्यामध्ये मतदान आहे. लोकसभेला आपलं 7 टप्प्यामध्ये मतदान होतं. सकाळी माणूस भेटला तर परत 2 दिवसाने त्याचा रुसवा काढता येत होता, आता वेळ राहिलेला नाही. आणि म्हणून परवा विजयरावनी सांगितलं की एकदा गुडाळला त्या ठिकाणी तुम्ही या. मागच्या वेळी एडी साहेबांचा एक कार्यक्रम घ्यायचा होता, तो काही कारणानं राहिला, परंतु आता हा कार्यक्रम गुडाळला होतो. ही काँग्रेसची भूमी आहे, हे काँग्रेससाठी या ठिकाणी सुपीक असणारी जमीन आमची काँग्रेसच्या विचाराची जमीन आहे. आज या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये काँग्रेसचा झेंडा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न PN साहेबांच्या नंतर माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता या ठिकाणी करत. आज अडचणी अनेक आहेत, संघर्ष प्रचंड आहे, या जिल्ह्यामध्ये संघर्ष आहे, महाराष्ट्रामध्ये संघर्ष आहे, परंतु या संघर्षाला सामोरा जाऊन समर्थपणे बंटी पाटील उभा राहण्याचा प्रयत्न करतोय. ते फक्त आणि फक्त जनतेच्या ताकदीमुळे उभा राहतोय हे मला मुद्दामून आपल्याला सांगायचं. आणि म्हणून माझी ताकद असू दे, काँग्रेस पक्षाची ताकद असू दे, सामान्य माणूस ही आमची ताकद आहे, तुम्ही लोक आमची ताकद आहे, तुम्ही आमची कवच कुंडलात, तुम्ही आमच्या पाठीमागे आहे म्हणून आज आम्ही राज्यभर या ठिकाणी जाऊ शकतो, या कोल्हापूर जिल्ह्याला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाऊ शकतो, कारण की आज जनता आम्हा सगळ्या मंडळींच्या बरोबर आहे, हा विश्वास आम्हाला त्या ठिकाणी. आणि म्हणून आता तुम्हा सगळ्या मंडळींची जबाबदारी, काय मागच्या 10 वर्षात काय कुठं साखरपुडा झाला असेल तर ते मोडून ठेवा, लग्न काय झालेलं नव्हतं.
लग्न काय झालं नव्हतं, अगदी बारशापर्यंत पोहोचण्याचा काही विषय नव्हता. त्यामुळे या राजकारणामध्ये कुठेही आपण जर काही तडजोडी झाल्या असतील त्या तात्पुरत्या तडजोडी होत्या, तात्पुरत्या काही गावागावामध्ये विषय होते. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काँग्रेसची ताकद ज्यावेळी त्यांच्या पाठीमागे राहिली, आज मला ज्या चिठ्ठ्या येतात, मगाचपासून बसलो, फोन आले, सगळ्यांचं म्हणणं एकच पडलं, साहेब विशिष्ट परिस्थितीमध्ये काँग्रेसनं त्यांना मदत केली, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये काँग्रेस संपवायचं काम विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केलं. गावागावामध्ये काँग्रेस कशी संपल हा प्रयत्न या मंडळींनी त्या ठिकाणी केला. आणि म्हणून आज आम्हाला काँग्रेस म्हणून आमची ताकद दाखवणं गरजेचं. या जिल्ह्यामध्ये राधानगरी सारखा काँग्रेसचा तालुका या ठिकाणी नाही, जो काँग्रेसच्या विचाराचा एक पाईक असणारा तालुका त्या ठिकाणी. आणि म्हणून आता आपली जबाबदारी, आपल्याला सगळ्यांना जबाबदारीनं पुढच्या 4-5 दिवसात वागावं लागेल. या जिल्ह्यातले जास्तीत जास्त आमदार महाविकास आघाडीचे निवडून आणणं हे उद्याच्या भविष्य काळात काळाची गरज असणार.